Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक प्रकरणी मोठी बातमी. सुप्रीमकोर्ट संतापलं. काय झालं 2 मिनिटाच्या सुनावणीत? बऱ्याच महिन्यांच्या कालावधीनंतर सुप्रीम कोर्टात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुनावणी पार पडली. ही सुनावणी फक्त 2 मिनिटेच झाली. मात्र यातही खंडपीठाने आपला संताप व्यक्त करत राज्य सरकार आणि याचिकाकर्त्यांच्या वकिलांना सुनावलं. आजच्या सुनावणीनंतर आता राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणखी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. गेल्या 5 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूरसह अनेक महापालिका आणि जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुकाच झालेल्या नाहीत. त्यामुळे जवळपास 3 ते 4 वर्षांपासून तिथे प्रशासकाच्या माध्यमातून कारभार केला जात आहे. ओबीसी आरक्षण, प्रभाग फेररचना आदी मुद्द्यांवरून विविध याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आल्या आहेत. या याचिकांवर सुनावणी अद्यापही पूर्ण पार पडली नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आज काही महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर पहिल्यांदाच नव्या खंडपीठासमोर सुनावणी पार पडली. राज्य सरकार आणि याचिकाकर्ते या दोन्ही बाजूंना निवडणूक हवी आहे. मात्र फक्त काही मुद्द्यांवर दोन्ही बाजूंमध्ये मतभेद आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या याचिकांवर सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली. यावेळी राज्य सरकारच्या वतीने ज्येष्ठ वकील तुषार मेहतांनी कोर्टाकडे 2 दिवसांचा वेळ मागितला. राज्य सरकारच्या या मागणीवर याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी तीव्र आक्षेप घेत विरोध केला. त्यावर खंडपीठानं हे प्रकरण नेमकं काय आहे याची विचारणा केली. त्यावर दोन्ही बाजूच्या वकिलांनी प्रकरण समजावण्याचा प्रयत्न केला. दोन्ही बाजूने मोठ्या आवाजात बाजू मांडली जात असल्याने कोर्टात गोंधळ सदृश्य परिस्थिती झाली. त्यावर कोर्टाने संताप व्यक्त केला. दोन्ही पक्षांचे संगनमत आहे का अशी शंका वाटत असल्याचं कोर्टाने म्हटलं. खंडपीठानं पुढं म्हटलं की आम्हाला काही स्पष्टपणे हे प्रकरण कळलं नाही.
पुढील सुनावणीत सविस्तर बाजू ऐकून घेऊ असं खंडपीठानं म्हटलं. आजच्या सुनावणीत कोर्टाने सुनावणीची पुढील तारीखही दिली नाही. त्यामुळे आता पुढील सुनावणी ही होळीच्या सुट्टीनंतर होण्याची शक्यता आहे. होळी निमित्ताने कोर्टाला 9 ते 16 मार्च दरम्यान सुट्टी आहे. कोर्टाने या प्रकरणात सगळे रेकॉर्ड पाहून खटल्याबाबतची माहिती घेणार असल्याचं सांगितलंय. सुप्रीम कोर्टात झालेल्या सुनावणीनंतर आता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही पावसाळ्यापूर्वी होण्याची शक्यता नसल्याचं म्हटलं जात आहे. होळी निमित्ताने कोर्टाला 9 ते 16 मार्च दरम्यान सुट्टी आहे. त्यानंतर कोर्टाने दिलेल्या तारखेवर सुनावणी होईल. त्यानंतर कोर्टाची उन्हाळी सुट्टीचाही कालावधी आहे. त्यानंतर कोर्टाकडून काही निर्देश मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सर्वांनाच आता वाट बघावी लागणार आहे. नेमक्या कधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार याचं उत्तर आत्ता तरी या प्रश्नाचं उत्तर हे निरुत्तरीच आहे. सर्व अवलंबून आहे ते सुप्रीम कोर्टाच्या निकालावरती. धन्यवाद.